आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू खायला खूपच छान लागतात आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. तर त्यासाठी मी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहे, असे गच्च भरून घेतलेले आहे वाटी आणि वजनानं 250 ग्रॅम तीळ आहेत. हे तीळ गावरान आहेत, बिना पॉलिशचे तीळ आहेत. बिना पॉलिशच्या तिळाचे लाडू चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा राहतात. तुम्हाला जर गावरान तीळ नाही भेटले तर तुम्ही पॉलिशचे सुद्धा तीळ वापरू शकता. त्याच वाटीनं मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, वजनानं 300 ग्रॅम गूळ आहे. 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे आपले 300 ग्रॅम आहेत, तर गूळसुद्धा मी 300 ग्रॅमच घेतलेला आहे. इथं 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे थोडीशी मी. आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. मी एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदम मीडियम गॅसवर आपल्याला असे खरपूस व्यवस्थित शेंगदाणे भाजायचे आहेत. फुल गॅसवर अजिबात शेंगदाणे भाजायचे नाहीत. शेंगदाणे जर बारीक गॅसवर भाजले तर आपले लाडूसुद्धा खूप छान लागतात आणि टिकतातसुद्धा. व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. एवढे शेंगदाणे भाजायला 5 ते 6 मिनिट लागतात. शेंगदाणेसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत मला एवढे शेंगदाणे भाजायला. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हे तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही आहे, आपली कढई गरम आहे त्यामुळं जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटात आपले तीळ व्यवस्थित भाजले जातात. असा तडतड आवाज येईपर्यंत हे तीळ भाजल्यानंतर असे टम्म फुगतात, तोपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. असा तडतड आवाज येत आहे, असे फुगलेले आहेत तीळ, तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा. जास्त पण आपल्याला तीळ भाजायचे नाहीत, लाडू आपले थोडेसे करपट लागतात. आता आपण गॅस बंद करून एका ताटामध्ये हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड करायचं आहे तिळाला.
आपले शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत. यावरची मी साल काढून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही सालेसगटसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमधून हे थोडेसे जाडसर काढून घ्यायचे आहेत शेंगदाणे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला हे पल्स मोडवर एखादा सेकंदच आपल्याला हे जाडसर शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे. अशा प्रकारे मी जाडसर शेंगदाणे काढून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही केलेले. एका डिशमध्ये काढून घेऊया. तीळसुद्धा आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. यामधले आपल्याला थोडेसे तीळ एका वाटीत काढून ठेवायचे आहेत. आता बाकीचे राहिलेले आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पावडर करायचे नाही, थोडंसं असं जाडसरच ठेवायचे आहेत तीळ आपल्याला. तीळ मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही आपल्याला तिळाची सुद्धा. अशा प्रकारे मी जाडसर थोडेसे तीळ काढून घेतलेले आहेत, जास्त बारीक पण पावडर केलेली नाही. यामध्ये एक एक अख्खे तीळसुद्धा राहिलेले आहेत. इतपतच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे, जास्त बारीक आपल्याला काढायचं नाही आहे. इथे कढई ठेवलेली आहे, परत तीच कढई ठेवलेली आहे. यामध्ये घालायचं आपल्याला आता चिरून घेतलेला गूळ. तर यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे गूळ मिक्स करायचं आहे तुपामध्ये. यामध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे पाणी, 2च चमचे घालायचं आहे पाणी. आता हे गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे गूळ. गूळसुद्धा आपला 1 मिनिटातच व्यवस्थित विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर हा पाक हलवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता याला बुडबुडे आलेले आहेत, असा फेस आलेला आहे आपल्या गुळाला. आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ जर गॅस चालू ठेवला तर आपले लाडू कडक होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे 2 मिनिटात. व्यवस्थित आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे तिळाचं.
आपण हे मिक्सरमधून काढून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. हे अख्खे तीळ घालायचे आहेत आपल्याला यामध्ये काढून ठेवलेले. यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पूड. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खालच्या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या मिश्रणाच्या वड्यासुद्धा पाडू शकता. एका ताटाला तूप लावून हे मिश्रण ताटामध्ये पसरून ह्याच्या वड्यासुद्धा बनवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे मिश्रण. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. गॅस आपण अगोदरच बंद करून घेतलेला आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण लाडूचं. आता याला थोडंसं आपण थंड करून घेऊया. एकदम पण थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. आता हे मिश्रण थोडं 5 मिनटं आपण थंड होऊ देऊया. लाडूचं मिश्रणसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. एकदम पण थंड करायचं नाही. एकदम जर थंड झालं तर लाडू वळले जात नाहीत. थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. मी एका ताटामध्ये मिश्रण काढून घेतलेलं होतं, लवकर थंड होतं. तर आता आपल्याला लगेचच लाडू वळायचे आहेत त्याचे. थोडंसं हाताला आपल्याला तूप लावायचं आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी साईज बनवू शकता. अशा प्रकारे मस्त लाडू झालेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे लाडूसुद्धा बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, थोडंसं कोमट आहे मिश्रण, तोपर्यंतच आपल्याला याचे पटपट लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पटकन लाडू वळले जातात. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे राहिलेले सुद्धा लाडू बांधून घ्यायचे आहेत. मी थोडेसे छोटेच लाडू बनवत आहे, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही लाडू बनवू शकता. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर मकर संक्रांतीला वेगवेगळे तिळाचे प्रकार केले जातात. तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची बर्फी, तिळगुळाची चिक्की, तिळगुळाच्या वड्या, तिळगुळाच्या पोळ्या अनेक प्रकार केले जातात.
अशा प्रकारेच आपल्याला लाडू बांधायचे आहेत सगळे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट असे आपले तिळगुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. असे मस्त एकदम नरम झालेले आहेत लाडू, तुम्ही बघू शकता एकदम असे नरम झालेले आहेत. दात नसणारे ज्येष्ठ नागरिकसुद्धा याला खाऊ शकतात, इतके नरम झालेले आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये आपले 60 लाडू बनवून तयार झालेले आहेत. थोडेसे छोटेच लाडू बनवलेले आहेत मी. तुमचं मिश्रण जर लाडूचं थंड झालेलं असेल, लाडू बांधता येत नसेल तर त्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप घालून थोडंसं मिश्रण गरम करूनसुद्धा त्याचे लाडू तुम्ही बांधू शकता. पटकन लाडू बांधले जातात. हे लाडू खायला अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.